नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
राहुरी शहरातील वकील दाम्पत्याचं अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. याच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यात आमदार सत्यजित तांबे सहभागी झाले होते. त्यांना पाठिंबा दर्शविला. तांबे यांनी जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेत वकील दाम्पत्याच्या हत्येचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी, तसेच लवकरच वकिलांचा प्रलंबित असलेला वकील संरक्षण कायदा मंजूर करण्यासाठी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार असल्याचं सांगितलं. या घटनेच्या निषेधार्थ वकिलांच्या तीव्र भावना शासन दरबारी मांडणार असून तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख असून या घटनेचा अहवाल शासनाकडे पाठवावा अशी मागणी आमदार सत्यजित तांबे यांनी केली आहे.
अहमदनगर जिल्ह्यातल्या राहुरी इथे ज्या पद्धतीने दुहेरी हत्याकांड वकील दाम्पत्याचं झालेलं आहे, मला असं वाटतं की राज्यातील वकील जे आहेत ते त्याच्यामुळं अतिशय हादरून गेलेले आहे आणि अशा परिस्थितीमध्ये न्यायव्यवस्था जी चौथा स्तंभ आहे आपण म्हणतो लोकशाहीचा, त्या स्तंभाची काळजी घेणं मला असं वाटतं की शासनाची जबाबदारी आहे आणि म्हणून त्या जबाबदारीतून शासनाने या वकिलांना संरक्षण देण्यासाठी जो कायदा आता अन्य राज्यांनी घेतला आहे, राजस्थानमध्ये तो कायदा झाला आहे, बिहारसारख्या राज्यामध्ये तो कायदा झाला आहे आणि महाराष्ट्रातही त्या कायद्याचा प्रारूप आराखडा तयार आहे. फक्त त्याला कुठंतरी ऐरणीवर आणणं त्या मुद्द्याला आणि त्याला तातडीने अधिवेशनामध्ये आणणं मला असं वाटतं की विधी व न्याय विभागाची जबाबदारी आहे आणि विधी व न्याय विभागाने तातडीने ही जबाबदारी पार पाडावी आणि राज्यातील वकिलांच्या संरक्षणाचा कायदा अंमलात आणावा अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. आम्ही सरकारपुढं हा मुद्दा आधीच मांडलेला आहे. माननीय मुख्यमंत्र्यांना मी स्वतः पत्र लिहिलेलं आहे, कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना या केसचं सरकारी वकील केलं पाहिजे, अशा दोन मागण्या आम्ही केलेल्या आहेत. आमची म्हणणं असं आहे की अधिवेशन बजेटचं आहे हे आम्हाला मान्य आहे, तरी आम्ही शासनादरबारी हा प्रश्न मांडणार आणि शासनाने निदान नाही या अधिवेशनात पण आश्वासन द्यावं की बाबा आम्ही पुढच्या येत्या अधिवेशनात की होईना ही पूर्ण अधिवेशन जेव्हा होईल त्यावेळेस हा कायदा आम्ही संमत करू, असं आश्वासन तरी शासनाने तातडीने देणं गरजेचं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.